महाराष्ट्र राज्याच्या राज्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तिथीप्रमाणे अक्कलकुवा शिवसेना संपर्क कार्यालय या ठिकाणी साजरी करण्यात आली. शिंदे गटातून नुकतेच निवडून आलेले अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी तसेच जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी यांच्या नेतृत्वाखाली शिवजयंती साजरी करण्यात आली. तसेच अक्कलकुवा शहरातून प्रमुख मार्गावरून मिरवणूक देखील काढण्यात आली. यावेळी बहुसंख्य शिवसैनिक, तोलामोलाचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. शिवसेनेचे अंगीकृत असलेले संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी मिरवणुकीसाठी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयघोषाने अक्कलकुवा शहरातून मिरवणूक काढण्यात आली.